कृष्ण हरी. सकाळी उठल्यानंतर आम्ही किती पाणी पिऊ? तांबेवर पाणी पिऊ, ग्लासभर पाणी पिऊ का एक फुलपात्र भरून पाणी प्यायचं? दुपारी जेवल्यानंतर म्हणजे जेवण करत असताना किती पाणी प्यायचं किंवा जेवण झाल्यानंतर किती पाणी प्यायचं? रात्रीचं पाणी पिणं चांगलं का वाईट? आम्ही थंड पाणी पिऊ की गरम पाणी पिऊ? पाण्याच्या बाबतीत बरेचसे प्रश्न बऱ्याच लोकांना असतात. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटापर्यंत पाहायचा. तुम्हाला सर्व आयुर्वेदातील ग्रंथातील सांगितलेल्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास सुरुवातीपासून शेवटापर्यंत पाहिल्यास लाईक करून शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. शास्त्रकारांनी पाणी पिण्याबाबत वेगवेगळे अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, वेगवेगळे नियम, वेगवेगळे ठोकताळे सांगितले आहेत. आता हे नियम कुठले, हे ठोकताळे कुठले, याबाबत मी तुम्हाला मार्गदर्शनपर हा व्हिडिओ आहे. बऱ्याच गोष्टींचं वर्णन मी तुम्हाला करणार आहे. बरं का, आता लोक म्हणतात आम्ही थंड पाणी प्यायचं का? थंड पाणी जर तुम्हाला वाताचे वेगवेगळे त्रास असतील, तुम्हाला वारंवार कफ पकडत असेल, बघा आता थंडीच्या दिवसामध्ये बघा काही लोकांना कफ पकडतो, पण अशा वेळेला तुम्ही जर अजून गार पाणी पिलं तर अजून कफ वाढताना दिसतो. बऱ्याच गोष्टी असतात. तर तुम्ही उष्णतेचा त्रास ज्या लोकांना आहे, भयंकर गरमी आहे, हातापायाची आग, हातापायाची जळजळ अशी लक्षणं घेऊन बरेच लोक येतात आणि त्यांना वजन कमी करायचं असतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर सांगितलं जातं बघा, गरम पाणी पिलं की वजन कमी होतात. साधारण एक तर तुम्ही गरम पाणी पिलं तर साधारण महिन्याकाठी 1.5 किंवा 2 किलो वजन कमी झालेले आम्ही प्रत्यक्षात अनुभवलेले आहेत आमच्या चिकित्सालयामध्ये. परंतु आता या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर गरम पाणी पिलं तर साहजिकच त्यांना हातापायाची आग, हातापायाची जळजळ होईल. काही जणांची केससुद्धा म्हणजे केसांची मुळांमध्ये थोडंसं गडबड होते आणि केस जातात, म्हणजे केस गळतात बघा या दिवसामध्ये. त्यामुळं या दिवसामध्ये उन्हाळ्याच्या काळामध्ये गरम पाणी पिताना थोडं विचारपूर्वक पाणी पिलं पाहिजे. आयुर्वेदामध्ये उषपान म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर बघा काही लोक सांगतात आम्हाला एक एक तांब्या सकाळी उठल्यानंतर, काही लोक आता कसं असतं बाहेरचं फॅड आपल्याकडे येत आहे, दात वगैरे घासत नाही, डायरेक्ट उठल्यानंतर पाणी लोटा लोटा पाणी पितात. हे लोटा लोटा पाणी पिणं चांगलं असतं का हो? आयुर्वेदामध्ये काय नियम सांगितलेले आहेत का? आयुर्वेदामध्ये काय गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या आहेत का? उषपानाबाबत बऱ्याच गोष्टी शास्त्रकारांनी सांगितल्या आहेत. वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये वेगवेगळी मतप्रणाली थोडीशी आहे, परंतु त्या मतप्रणालीचा सुवर्णमध्य जर आपण बघितला तर बऱ्याच ग्रंथकारांनी काही निकष सांगितले. ते निकष मी तुम्हाला सांगतो. काय निकष आहेत की रात्रीचं बघा पाणी म्हणजे सकाळी उठल्यानंतर पाणी रात्रीचंच पाणी प्यावं. आता हे रात्रीचं पाणी प्यायचं म्हणजे शिळं पाणी प्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे ती पाणी पिण्याची योग्य वेळ कुठली, तर रात्रीचा जेव्हा चौथा प्रहर चालू होतो म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी. साधारणपणे जर आपण नीट अभ्यास केला तर सूर्य उगवण्याचे वेगवेगळे निकष आहेत. म्हणजे बघा आता आता थोडेसे उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सूर्य वेगळ्या म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ठराविक असा ठोकताळा नाही की 7 वाजता सूर्य उगवतो, असा काही ठोकताळा नाही. तर सूर्य म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी तुम्ही जर पाणी पिताय तर तुम्हाला वेगवेगळे त्रास हे कमी होऊन जातील. वेगवेगळे त्रास, मूळव्याध असेल बघा, तुम्हाला त्रास सांगतो, मूळव्याधाचा त्रास कमी होऊन जातो. कंबरदुखीचा त्रास असेल, काही लोकांना नंबर जर कमी करायचा असेल तर तुम्ही सूर्य उगवण्यापूर्वी उषःपान करायला शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. मग म्हणजे नंबर कमी करायचा असेल, हातापायाची आग होत असेल, तुमच्या शरीरावरती वेगवेगळे सुजा असतील, कंबरदुखी असेल, वाताचे वेगवेगळे विकार असतील, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी म्हणजे वेगवेगळे मानसिक ताणतणाव, मानसिक टेन्शन यांनी जर काही लोक ग्रस्त असतील, नकारात्मकता जर तुमच्या शरीरामध्ये नकारात्मकता जर भयंकर प्रमाणात असेल तर त्याही गोष्टी या उषःपान पिल्यामुळं म्हणजे ही जी काही लक्षणं आहेत, ही जे काही समस्या आहेत, या समस्या उषःपानामुळं कमी होऊन जातात. तर हे पाणी कशा पद्धतीने प्यायचं, शास्त्रकारांनी वेगवेगळे निकष सांगितले. तुम्ही आता योग जलनेती नावाचा प्रकार असतो, नाकाने पाणी पिणे हा सुद्धा प्रकार सांगितलेला आहे. तर आपल्याला सर्वसामान्य माणसांना त्या गोष्टी शक्य होत नाही. थोडासा योगाभ्यास केल्यानंतर तर ते तुम्ही नाकाने पाणी पिण्याचा प्रकार करू शकता. परंतु आपण तोंडाने पाणी पिताना काही ओंजळी ओंजळी पाणी प्यायला सांगितलेलं आहे. तर ते किती ओंजळी पाणी प्यायचं, पूर्वीच्या काही ग्रंथांमध्ये वर्णन करत असताना त्यावेळेला माणसं थोडीशी धडधाकट होती, शरीर त्यांचं चांगलं होतं. आता कसं असतं, आता जुन्या काळामध्ये साधारण 1000, 1500, 2000 वर्षापूर्वीची माणसं आणि आत्ताची माणसं यांच्यामध्ये त्यांचे शरीरयष्टी, त्यांचं बल, त्यांची ताकद याच्यामध्ये तुम्हाला निश्चित फरक जाणवेल. त्यांच्या शरीराची रचना किंवा शरीराची जी काही ताकद असते ती आत्ता. तर ते पाणी पिताना एक 7 किंवा 8 ओंजळी पाणी प्यायला सांगितलेलं आहे. आता आताच्या काळामध्ये ते शक्य नाही. तर साधारणपणे तुम्ही त्याचा मध्य काढला तर साधारण एक 2 किंवा 3 तर तुम्ही ओंजळी पाणी पिताय. तर आता ओंजळीभर पाणी कुठलं याच्याबद्दल सुद्धा काही थोडेसे मतभेद आहेत. आता ओंजळी म्हणताना तुम्ही बघा, एका हाताची ओंजळी की 2 हाताची ओंजळी, माझं म्हणाल, माझं ऐकाल तर साधारण तुमच्या हातामध्ये जेवढं काही मावेल तेवढं पाणी जर तुम्ही पिताय सकाळी उठल्यानंतर, तर हे पाणी शिळं असावं असंही आयुर्वेदशास्त्र सांगतं. शिळं म्हणजे कसं, तर रात्री जर तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी जर ठेवताय, तांब्याच्या पेल्यामध्ये पाणी पिताय, म्हणजे ते एक पेला जर पाणी पिलं तरी पुष्कळ असा फायदा होऊन जाईल. तर एक पेला किती मोठा का बारका, साधारण एक तुमचं 1 किंवा 1.5 कप पाणी मावेल एवढा पेला असावा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाणी पिताय तर तुम्हाला वेगवेगळ्या समस्या त्या बिलकुल होणार नाहीत. मूळव्याध असेल, कंबरदुखी किंवा वाताचे वेगवेगळे विकार असतील तर त्या विकारांसाठी हे पाणी अत्यंत उपयुक्त, हे पाणी अमृतासारखं काम करतं असं आयुर्वेदामध्ये प्रशस्ती केलेली आहे. आता रात्रीचं पाणी पिणं चांगलं का वाईट, रात्रीचं पाणी पिल्यानंतर काय दुष्परिणाम होतात का, असेही प्रश्न बरेच लोक विचारतात. जर रात्रीचं पाणी जर तुम्ही झोपताना पाणी पिताय तर बघा, पाणीसुद्धा पचवावं लागतं. असं नाही की अन्न आपण जसं पचवतो तसं पाणीसुद्धा पचवावं लागतं.
उदाहरणादाखल तुम्हाला मी एक उदाहरण देतो, म्हणजे वानगी दाखल उदाहरण असं म्हणतो. जर ज्या लोकांना बघा थोडंसं म्हणजे अजीर्ण झालं असते, अजीर्ण म्हणजे अन्न पचत नाही, अशा लोकांना जर आपण पाणी प्यायला दिलं तर बघा पाणी डबडब डबडब आवाज येतो. म्हणजे याचा अर्थ असा की पाणी हे पचलं जात नाही. पाणी हे न पचल्यामुळं बघा असं थोडंसं डमडम आवाज येतो किंवा पाणी तसंच राहिल्यासारखं वाटतं, पाणी जिरल्यासारखं वाटत नाही. तर पाणीसुद्धा पचवावं लागतं. रात्री जर तुम्ही झोपताना पाणी जर पिताय तर ज्यांना वारंवार सर्दी आहे, वारंवार शिंका येतात, कफाचे वेगवेगळे त्रास आहेत, तर रात्री झोपताना त्या लोकांनी पाणी प्यायचं नाही. त्या लोकांनी जर पाणी पिताय तुम्हाला वेगवेगळे त्रास हे 100% होतील बघा. आता सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाणी प्यायचे फायदे आम्हाला सांगितलेले आहेत. पाणी आम्ही पिणार, परंतु कुठल्या लोकांनी पाणी प्यायचं नाही याविषयीचं काही गोष्टी सांगतो. ज्यांना कफाचे त्रास आहेत, बघा कफ भरपूर भयंकर प्रमाणात आहे. ज्यांना वाताचे म्हणजे संधिवात, गुडघेदुखी, कंबरदुखी, ज्यांना सारखी सारखी उचकी लागते अशा लोकांनी पाणी प्यायचं नाही. ज्यांनी बघा काही लोकांना बघा तुपं भरपूर खायला आवडतात, तर तुपं जर रात्रीचं प्रमाणात जास्त प्रमाणात जर सेवन केलं असेल तर त्या लोकांनी सकाळी उठल्यानंतर पाणी प्यायचं नाही. ज्यांना भूक भरपूर लागत नाही किंवा बघा भरपूर काही लोकांना भूकच कशी लागत नाही, अशा लोकांनी सकाळी उठल्यानंतर पाणी प्यायचं नाही. पाण्याबाबत बरेचसे ठोकताळे, पाण्याबाबत बरेचसे नियम आहेत. जेवण करताना किती पाणी प्यायचं म्हणजे अन्न चांगल्या पद्धतीने पचेल असे प्रश्न बरेच लोक विचारतात. तुम्ही अन्न ग्रहण करत असताना अन्न हे चावून चावून खायचं, साधारण 5 ते 6 घास चावून चावून खाल्ल्यानंतर एखादा घोट पाणी प्यायचं, परत 5 ते घास चावून खाल्ल्यानंतर एखादा घोट पाणी प्यायचं. यानं होतं काय की जीभ चांगल्या पद्धतीने साफ होते. जीभ चांगल्या पद्धतीने साफ झाल्यामुळं आपण जे काय अन्न खातो त्या अन्नाला चांगल्या पद्धतीने चव येते. नसणार त्याचं काही वेळेला काही लोक कसे असं सतत खातात आणि मग अन्नाची चांगल्या पद्धतीने चव समजत नाही. तुम्ही 5 ते घास चावून खाल्ल्यानंतर एखादा घोट पाणी प्यावं आणि जेवण झाल्यानंतर 2 किंवा 3 घोट पाणी प्यायचं. नंतर मग तासाभरानं तुम्हाला मग एक अर्धा कप किंवा 2 कप किंवा तुमच्या तुमच्या पद्धतीने पाणी पिऊ शकता, तुमच्या तहानेच्या मर्यादानुसार, तहानेच्या गोष्टीनुसार. तर या पाण्याबाबत बरेचसं विवेचन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये केलं, पाणी प्यायला सांगितलेलं आहे. परंतु आपण आपल्या जे काही ओंजळीमध्ये होतंय, आपल्या ओंजळीमध्ये जेवढं बसतंय तेवढंच पाणी प्यावं, ते सुद्धा तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावं आणि ते शिळं पाणी प्यावं. या गोष्टी जर तुम्ही पाळताय तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होणार नाहीत. आता हे पाणी मूळव्याधाच्या लोकांनी, मूळव्याधग्रस्त लोकांनी प्यावं, वाताचे भयंकर विकार असणाऱ्या लोकांनी सुद्धा ते पाणी पिऊ शकता, किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे शिरोरोग किंवा वेगवेगळे विकार असणाऱ्या लोकांनी ते पाणी पिताय तर तुमच्या वेगवेगळ्या समस्या या नक्कीच नक्कीच कमी होतील. भयंकर त्रास असणारे लोकांसाठी किंवा वेगवेगळे वाताचे, कफाचे त्रास भयंकर आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे कफाचा त्रास ज्यांना आहे त्यांनी रात्रीचं पाणी पिऊ नये. व्हिडिओ आवडल्यास